अंतिम आकडेवारी मी घोषित करतोय. उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे. गावंदरे हरी कुंडलिक मतदान केंद्रावर मिळालेली मते 9132, टपाली मते 19, एकूण मते 9151. संजय विठोबा वाघमारे सर्व मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 4805, टपाली मते 14, 4819. भालके व्यंकटराव चंद्रकांत मतदान केंद्रावर मिळालेली मते 10,536, टपाली मते 35, एकूण मते 10,571. अनिल विठ्ठल हेगडकर मतदान केंद्रावर मिळालेली मते 115, टपाली मते 2, एकूण मते 117. राजू संभाजी आर्वे मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 82, टपाली मते 0, एकूण मते 82. नोटा मतदान केंद्रावर मिळालेली मते 125, टपाली मते 2, एकूण मते 127. एकूण वैध मते मतदान केंद्रावर 24,795, टपाली मते 72, एकूण वैध मते 24,867. अवैध मते टपाली 3, एकूण मते सर्व मतदान केंद्रावर 24,795, टपाली मते 75, एकूण एकंदर 24,870. धन्यवाद. समितीच्या निर्वाचक गण क्रमांक 71 कासेगाव याची अंतिम आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे. देशमुख प्रमोद हरी मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 4701, टपाली मते 8, एकूण मते 4709. रवींद्र नामदेव कोळी मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 139, टपाली मते 0, एकूण मते 139. दाजीसाहेब कृष्णातराव देशमुख मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 3182, टपाली मते 2, एकूण 3184. प्रशांत अण्णासाहेब देशमुख मतदान केंद्रावर मिळालेली मते 4604, टपाली मते 9, एकूण मते 4613. नोटा मतदान केंद्रावर 102, टपाली मते 0, एकूण 102. एकूण वैध मते मतदान केंद्रावर 12,728, टपाली मतपत्रिकेत 19, एकूण वैध मते 12,747. अवैध मते टपाली मतपत्रिका 1, एकूण मते मतदान केंद्रावर 12,728, टपाली मते 20, एकूण 12,748. ची अंतिम आकडेवारी मी घोषित करतोय, ती पुढील प्रमाणे आहे. कृपया सगळ्यांनी लक्ष द्यावे. अर्चना शशिकांत कराळे मतदान केंद्रावर मिळालेली मते 4034, टपाली मते 13, एकूण मते 4047. वर्षा दीपक भोसले 2 मतदान केंद्रावर मिळालेली मते 2313, टपाली मते 14, एकूण मते 2327. जाधव प्रियांका श्रीकांत मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 5543, टपाली मते 26, एकूण 5569. नोटा मतदान केंद्रावर मिळालेली मते 177, टपाली मते 0, एकूण 177. एकूण वैध मते मतदान केंद्रावर 12,067, टपाली मतपत्रिकेवर 53, एकूण वैध मते 12,120, अवैध मते टपाली मते 2, एकूण एकंदर मते मतदान केंद्रावरील 12,067, टपाली मते 55, एकूण एकंदर 12,122. याप्रमाणे मतमोजणीची अंतिम आकडेवारी मी घोषित केलेली आहे. सर्व संबंधित 36 कासेगाव आणि 71 कासेगाव सरकोली हे दोन गण याच्या मतमोजणी प्रतिनिधींनी आता हॉलमध्ये जागा करून द्यायचे. पोलीस विभागास विनंती आहे की त्यांनी.